K एक न्यूज महाराष्ट्र जिंतूर. बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली पेडगाव येथील माजी उपसरपंच सह ग्रामपंचायत सदस्यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. पाथरी विधानसभेचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी नुकताच मुंबई या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला असून माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पेडगाव येथील ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच शेख सलमान सह ग्रामपंचायत सदस्य निखिल मांडे, हरेस पठाण, बाठासाहेब खरात यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी देखील काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी आपली प्रतिक्रिया देताना माजी उपसरपंच शेख सलमान यांनी सांगितले की येणाऱ्या काळात आम्ही सर्वच माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असून येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी काम करणार आहोत व परभणी जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढविण्यासाठीही जोमाने करणार असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. परभणी के एक न्यूज महाराष्ट्र जिंतूर बाबा राज के साथ.
आदरणीय माजी आमदार आमचे नेते बाबाजानी दुर्राणी साहेब अ, सर्व समाजाला घेऊन चालणारे एक विकास पुरुष नेतृत्व आहे आणि बाबाजानी दुर्राणी साहेबाच्या जीवावर आम्ही या ठिकाणी पेडगाव ग्रामपंचायत पेडगाव सोसायटी या ठिकाणी त्यांचं त्यांच्या जीवावर आम्ही आमची या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्यामुळे आम्ही बाबाजानी साहेबांच्या नेतृत्वावर आणि बाबाजानी साहेब जिथं जातील आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्ही पण त्यांच्यासोबत आमचे चार सदस्य आहे, आणखी काही सदस्य आमच्या संपर्कात आहेत. आणि जशा पहिल्या ग्रामपंचायत पेडगावला होती तशीच ग्रामपंचायत हे बाबाजानी साहेबांच्या ताब्यात राहील ही अपेक्षा आम्हाला भरपूर सदस्याकडून आहे. शंभर टक्के येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, कोणत्याही निवडणुका असतील, ताकदीने आम्ही बाबाजानी दुर्राणी साहेबासोबत आहोत, रा-, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सोबत आहोत. बाबाजानी साहेब एक सर्व समाजाला अठरा पकड जातीलाच घेऊन सोबत चालणारे एक नेतृत्व आहे. बाबाजानी साहेब एक विकास पुरुष आहे, पुरुष आहेत. आम्ही त्यांच्यामुळं राजकारणात आलो, त्यांच्यामुळं मोठं झालेलो आहे. त्यामुळे बाबाजानी दुर्राणी साहेबांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहे. नुकताच या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, ते तुम्हाला बी चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. कारण जे जुने आमचे सहकारी काँग्रेसमधले, आम्ही त्यांची विचारणा केली असता त्यांचं म्हणणं आहे की वरपुडकर साहेब गेल्यानं आमच्या काँग्रेसला काहीही फरक पडणार नाही. काँग्रेसचा एक जे मतदार आहे ते मतदार अल्पसंख्याक बहुजन समाज सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं एक पार्टी म्हणजे काँग्रेस पार्टी आहे. हा. साहेबांनी आम्हाला या ठिकाणी ज्या वेळेस गरज पडल त्यावेळेस आमच्या पाठीशी बाबाजानी साहेब खंबीरपणे उभे होते. त्यामुळे आम्ही बाबाजानी साहेबासोबत आहे आणि बाबाजानी साहेबांच्या नेतृत्वावर इथे येणारी जिल्हा परिषद लागणार आहे. सर्कलमध्ये पूर्णच कामं जे आतापर्यंत झालेले तुम्ही बघताय की ते कामं बाबाजानी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेले आहे. त्यांच्या जीवावरच आम्ही या ठिकाणी हे कामं केलेले आहे. जिल्ह्यात जे काही अडचण येणारी होती त्यावेळी बाबाजानी साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते.